जालना तालुक्यातील वाघरुळ मंडळाचा समावेश अतिवृष्टी बाधित क्षेत्रात घेण्यात यावा यासह अन्य मागण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आक्रमक पाहायला मिळाली आज जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना आपल्या मागण्याचं निवेदन देण्यात आलं मागील तीन वर्षापासून वागरुळ मंडळातील प्रजन्यमापक संयंत्र नादुरुस्त आहे वाघरुळ सर्कलमध्ये ढगपुटी सदृश्य पाऊस होऊनही नोंद होत नाही आहे गेल्या तीन वर्षापासून फळ पिकांचा विमा आणि अतिवृष्टी अनुदान मिळत नाहीये त्यामुळे मो शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय जिल्हा प्रशासनाने वाघरूळ मंडळ अतिवृष्टीत समावेश करण्यात यावा आणि वाघरूळ मंडळातील प्रजन्यमापक संयंत्र दुरुस्त करण्यात यावे आठ दिवसात मागण्याचा विचार न केल्यास प्रजन्यमापक संयंत्र पाडण्यात येईल असा इशारा देत वेळ प्रसंगी लेकर आंदोलन करणार असल्याचं देखील वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लानी यांनी म्हटलंय काय मागणी होती जिल्हाधिकारी निवेदन दिलं कलेक्टर काय चर्चा झाली तुमची काय मागणी होती आणि तुमचं काय अडचणी आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघळ मंडळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आलो होतो अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आमच्याकडे ढकफुटी झालेली आहे आणि वाघरा सरकर मधले शंभर टक्के शेतकऱ्याचे माल त्या ठिकाणी नाजदूत झालेले आहे आणि पंचवीस टक्के सुद्धा शेतकऱ्याच्या हातामध्ये त्या ठिकाणी माल येत नाही आणि असं असताना सुद्धा मंडळाने त्या आमच्या माळेगाव वाघरा सरकार मध्ये माळेगाव आहे तिथं खांबा उभा केला आहे अतिवृष्टीचा ते हवामान खात्याचा खांबा आहे त्याच्यामध्ये माती जायला ते बंद पडलेला आहे आणि ते खांब्याच्या त्याच्या आधारे यांनी जे हवामान खात्याने जे ने, या कृषी अधिकाऱ्याने जे त्यांचा आढावा घेतला मध्ये बसून जालन्यामध्ये त्यांनी खरोखर पाणी जर केली असती तर शंभर टक्के सगळ्यात जास्त नुकसान सर्कल मध्ये झालेली आहे ते असं कोणी दाखविले नाही त्यांनी काय केलं आमचं त्याच्यामधून वाघरा सर्कल आहे त्याच्यामध्ये वाघळ मंडळ हे त्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे अतिवृष्टी आधी मागाईच्या तीन वर्षापासून वारंवार आणि सगळ्यात पहिलं जर काही झालं तर वंचित बोजन आघाडीत अतिवृष्टी असतो काही पण असो नुकसान भरपाईसाठी आणि शेतकऱ्या सत मागच्या वर्षी सुद्धा आम्ही दादा भुसेला निवेदन दिलं होतं इथे आले होतं कृषी मंत्री दादा भुसे त्याला कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलं त्याच्या पहिल्या कलेक्टर निवेदन दिल्यानंतर तहसीलदाराला दिलं आम्ही तहसीलदाराला गाडीवर येऊन सुद्धा आंदोलन ठिकाणी केलं होतं आमच्या तिथलाही गुन्हा दाखल झालेला आहे आमचं म्हणणं एकच आहे इथल्या जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही याच्या पहिल्या त्याला पंधरा दिवशी पूर्वी एक निवेदन दिलं की बाबा आम्हाला याच्या समावेश करायला त्याच्यानंतर ढकफुटी झाली आणि ढकपुटी झाल्यानंतर सुद्धा आमचं गाव त्याच्यातून आलं म्हणजे वाघड्या सर्कल यंत्रमा असल्या कारणाने आहे त्याच्यामुळे वंचित बोलण्याच्या वतीने आम्ही निषेध केला कलेक्टर मॅनला सांगितलं की बाबा आमचं हे निवेदन एक टपाल म्हणून घेऊन बाजूला टाकून नका याची तुम्ही दखल घ्या आम्ही तीन दिवसानंतर परत त्याचा पाठपुरावा करणार आहे आणि ते निवेदन बघणार आहेत आणि आता आम्ही शेतकऱ्याला वाघड्या सर्कल मधल्या शेतकऱ्याला लेकर बाळासह शेळ्या ढोरासह आणि या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन आम्ही ठिया वाढून बसणार आहे जोपर्यंत वाघड्या सर्कलमधल्या गावा की घेत नाही आम्हाला आणि आम्ही ते माळेगावला जो खांबा उभा केलेला आहे हवामान तो बंद पडलेला खांबा आम्ही त्याला मोडून तुडून फेकून देणार आहे कारण त्याच्या भविष्यात जर शेतकऱ्याचे शंभर टक्के नुकसान होऊन जर घेतलं तर त्याचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही अधिकार सांगतो की मी बी सीत बसून बघू नका ते खांबा चालू आहे का बघा ते जे हवामान यंत्रणा आहे ते बंद पडलेलं आहे ते यंत्रणा एक तर दुरुस्ती करा नंतर त्याला काढून टाका आणि वंचित बहुजन घरी काढून टाकून द्या विजयला आणि वंचित बहुजन आघाडी विभाग जिल्हाध्यक्ष आमचा अल्टिमेटर आठ दिवसाचा अल्टिमेटर मिळालेलं आहे आम्ही त्यांना आठ दिवसामध्ये जर आमचं वाघ्र मंडळ जर त्यांनी अतिदृष्टीमध्ये घेतलं नाही आणि मागील तीन वर्षापासून त्यांना पीक विमा बी त्या आम्हाला मिळाला नाही याची सुद्धा आमची मागणी आहे अगर ते घेतलं नाही तर आम्ही वंचित बोजा आल्याच्या वतीने आठ दिवसानंतर तुम्हाला आम्ही नक्कीच या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी आंदोलन करू तुमच्या लक्ष देऊन निर्यायचे आम्ही सुद्धा की आम्ही जिल्हाधिकारी मिळाला हे प्रश्न विचारणार आहे की आम्ही कळू झाले आम्ही ठिका ठिकाण म्हणून बसणार आहे